Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
नेते, तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात सी टी स्कॅनची मशीन आलेली आहे, पण असं कळतं आहे की तिथं जागा अपुरी असल्यामुळे म बसणार नाही असं कळतं आहे. ही काय म्हणजे नेमकं त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया?
जागा भरपूर उपलब्ध आहे आणि काही गोष्टी अशा आहेत की ते तुळजापूर येथे आई तुळजाभवानीचं अ, हे आहे, वास्तव्य आहे. येणारे भाविक आहेत, येणारे तालुक्यातून अनेक गोरगरीब लोक आहेत. ही सिटी स्कॅन माघारी जाणार नाही. आत्ता ज्ञानराजदादा चौगुले साहेब आणि जिल्हाप्रमुख मोहन पनुरे साहेबांशी बोलणं झालं. ते प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलून हे सी टी स्कॅनची मशीन जाऊ देणार नाही, काही झालं तरी हे तेच थांबविण्यात येईल असं त्यांनी दिलेलं आहे. जर प्रशासनानं ह्यात काय जर हलगर्जीपणा केला आणि ही जर लोणावळ्याला मशीन पाठवण्याची जर व्यवस्था केली तर प्रशासनाच्या विरुद्ध जाऊन जिल्ह्यातून आम माननीय राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांपाशी जाऊन ही सी टी स्कॅनची मशीन र लोणावळ्याची रद्द करून हे तुळजापूरच्याच आरोग्य विभागासाठी ठेवण्याची व्यवस्था केली जाईल. जर प्रशासनाने ह्याच्या हालचाली करून योग्य ते तत्पर व्यवस्था करून जी आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्ह्याचे नेते माननीय चौगुले साहेब व जिल्हाप्रमुख पनुरे साहेबांनी जी सव्वीस तारखेला मागणी केली, तुळजाभवानी मंदिर आहे ते भाविक येतात, गोरगरीब येतात, बाहेर लोकांची गैरसोय होणे, अमाप पैसे देऊन गोरगरिबाची व्यवस्था व्हावी ह्यासाठी माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी ही व्यवस्था केली. जर प्रशासनाने ह्यात काय हलगर्जीपणा केला तर प्रशासनाला मशीन उभा करून आणि जनतेची सेवा करण्यास भाग पाडू हे मी आश्वासित करतो.